राष्ट्रवादी काँग्रेस नेते प्रफुल पटेल यांनी भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रातील महाविकास आघाडीच्या उमेदवारावर टीका करताना नाना पटोले देवाणघेवाण करून तिकीट वाटप करतात, या उमेदवाराला कुणी ओळखत नाही अशी टीका केली होती.
मिळून दिले होते. हे आम्ही काम करणारे लोक आहोत आणि हे लोक जे फक्त मूर्ख बनवतात, व्होट घ्यायला येतात. आता तिकीट दिली आहे, स्वतः का उभे राहिले नाही? घेवण देवण करून म्हणजे कोणाला तिकीट देऊन टाकतात तुम्ही? असं काय चालतंय का? अरे तुम्ही कोणाला दिली, कोणी ओळखत नाही, काय कोणाचा त्यांचा अत्ता पत्ता नाही, त्यांच्या पक्षाचाच माणूस नाही आहे.
यावर सुषमा अंधारे यांनी प्रफुल पटेल यांना प्रत्युत्तर देत प्रफुल पटेल यांची सुरुवात कुठून झाली होती हे विसरून चालता येणार नाही. काँग्रेस आणि शिवसेना हे तळागाळातील लोकांना संधी देणारे पक्ष आहेत. कुणालाही हीन लेखून असं तुमचं समजण ही भाजपची संस्कृती आहे. त्यामुळे प्रफुल पटेल भाजपसोबत गेले म्हणून त्यांना तुच्छतेची भाषा येत असेल असेही सुषमा अंधारे म्हणाल्या.
काँग्रेस असेल किंवा शिवसेना असेल, हे असे पक्ष आहेत की ज्यांनी तळागाळातल्या लोकांना संधी दिली आणि तळागाळातल्या लोकांना दिल्ली आणि वर्षावर वावरण्याची क्षमता निर्माण केली. मला वाटतं प्रफुल्ल पटेलांनी विसरू नये की त्यांचीही सुरुवात कुठून आणि कशी झाली होती आणि कुणालाही असं हीन लेखणं, तुच्छ समजणं ही भाजपाची संस्कृती आहे. कदाचित सन्मान्य प्रफुल्लजी हे भाजपाच्या संगतीला गेल्यामुळे त्यांची ही भाषा तुच्छतेची भाषा येत असेल, पण त्याने मला काही फार फरक वाटत नाही. मला खात्री आहे भंडारा गोंदियाची लोकसभेची जागा ही महाविकास आघाडी अत्यंत ताकदीने जिंकून दाखवेल.